नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे अक्षय तृतीया स्पेशल आमरस पुरणपोळी थाळी. मस्त असं आमरस आणि त्यावरती तूप, गरम गरम पोळी, गरम भजे, कटाची आमटी, भात, पापड. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथे एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ती 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. नंतर 2 ग्लास पाणी टाकून मी 1 तास भिजत ठेवली आहे. 1 तासानंतर हे बघा, डाळ भिजली गेली आहे. नंतर कुकरमध्ये मी टाकून त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलं आहे. 2 ग्लास पाणी टाकून मी कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. हे पहा, 2 शिट्ट्या झाल्यानंतर गाळणीच्या साहाय्याने पूर्ण येळवणी काढून घ्या. नंतर जेवढं डाळ घेतली आहे त्याच प्रमाणामध्ये साखर गूळ घेतली आहे मी 1 ग्लास आणि टाकून द्या डाळीमध्ये आणि चांगल्या प्रकारे परतून घ्या. हे बघा, <clears throat> गूळ आणि साखरेचा पाक झाला आहे. त्यामध्ये मी वेलची पूड टाकली आहे. अशा प्रकारे सारखे हलवत राहा, कारण की बुडाला चिटकले जात नाही. साधारण 10 मिनिट परतवल्यानंतर हे पहा, पुरण तयार झालं आहे. आणखी 2 मिनिट लागेल पुरण तयार व्हायला. जर चमचा पुरणामध्ये व्यवस्थित थांबला गेला तर समजायचं की पुरण परफेक्ट शिजलं गेलं आहे, तयार झालं आहे. ही एक टिप्स आहे तुम्हाला. हे पहा, आता चमचा थांबला जातो, समजायचं की पुरण तयार आहे. आता हे पुरण गरम गरमच गाळणीतून असं गाळून घ्यायचं. गरम नसेल तर खूप वेळ लागतो आणि गरम जर असेल तर पटकन होतं. अवघ्या 5 मिनिटांमध्ये पुरण गाळून होतं. आणि पुरण जर थंड झालं तर गाळायला 15-20 मिनिट लागते. त्यासाठी पुरण गरम गरम गाळून घ्यायचं गाळणीतून. ही दुसरी टिप्स.
कधी पण गरम गाळून घ्या. हे पहा, मस्त असं पुरण तयार आहे. हे पहा, परफेक्ट असं पुरण तयार आहे पुरणपोळीसाठी. मोकळं पण नाही आणि जास्त चिकटही नाही, परफेक्ट असं तयार आहे. इथं आता तांदूळ शिजवायला ठेवूया भात बनवण्यासाठी. मी ते छोटे 3 ग्लास तांदूळ घेतले आहेत. स्वच्छ धुवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्या. चवीनुसार मीठ टाकून शिट्ट्या काढून घ्या. इथे आता कटाच्या आमटीसाठी मी ओलं खोबरं घेतलं आहे. नंतर भाजलेला कांदा, लसूण, कोथिंबीर याची मी पेस्ट बनवून घेतली आहे. हे पहा, मिक्सरला वाटून घेतली आहे. हे पहा, येळवणी काढलेलं. नंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी केली आहे. नंतर वाटलेलं वाटण टाकून द्या त्यामध्ये आणि चांगलं परतून घ्या लालसर होईपर्यंत. हे पहा, मस्त असं चांगलं परतवलं गेलं आहे. त्यामध्ये मी काळा मसाला टाकला आहे. 2 छोटे चम्मच घरी बनवलेला काळा मसाला आहे. त्यामध्ये काढलेला येळवणी टाकून घ्या. आणि चवीनुसार मीठ टाकून उकळी काढून घ्या. हे पहा, मस्त अशी तयार आहे कटाची आमटी. वरतून कोथिंबीर टाकून घ्या. आता भजी बनवून घेऊ. मी इथे 1 वाटी बेसन पीठ, त्यामध्ये कांदा एक मोठा घेतला आहे, त्यामध्ये जिरेपूड, धणेपूड, लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडासा खायचा सोडा टाकून मी मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे. भज्याचं बॅटर तयार आहे. नंतर आपण पापड तळून घेऊया. हे तर उडदाचे पापड मी तळत आहे. कुरडई पण मी तळून घेत आहे. हे पहा, मस्त असे कुरडई पापड तयार आहेत. नंतर आता त्याच तेलामध्ये मी भजी बनवून घेत आहे.
हे पहा, तयार आहे भजी. भजी बनवून तयार आहेत. भात पण तयार आहे. आता आमरस बनवूया. हे पहा, मस्त असं तयार आहे आमरस. मी इथे 4 हापूस आंबे घेतले आहेत, ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. अशा पद्धतीने मी देठ काढून घेतला आहे, कारण की चीक असतो. आणि अशा पद्धतीने मी आंब्याची साल काढून घेतली आहे चाकूच्या साहाय्याने. नंतर अशा पद्धतीने आंब्याचा गर काढून घ्या. नंतर मिक्सर जारमध्ये आंब्याचा गर, साखर आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्या. हे पहा, मस्त असं तयार आहे आमरस. मस्त तयार आहे आमरस. छान कलर आला आहे आमरसला. सर्व पदार्थ बनवून झाले आहेत. आता पुरणपोळी बनवायची राहिली आहे. चला तर मग आता आपण पुरणपोळी बनवून घेऊया. इथे मी चपातीचा उंडा घेतला आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी गव्हाचं पीठ मळलेलं आहे. जेवढा कणकेचा गोळा आहे तेवढाच पुरणाचा पण गोळा घ्यायचा. अशा पद्धतीने उंडा भरून घ्यायचा. आणि पीठ लावून पोळी लाटून घ्या. खाली जर पीठ नाही लावलं तर पोळी चिटकली जाते. थोडंसं पीठ लावून घ्यायचं.
तव्याला अगोदर पूर्णपणे तूप लावून घ्या, कारण की पोळी चिटकली जात नाही तूप लावल्यामुळे. हे पहा, मस्त अशी टम्म फुगलेली पुरणपोळी तयार आहे. त्यावरती साजूक तुपाची धार मस्तच. अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या बनवून घेतल्या आहेत. तूप लावून सर्व पोळ्या भाजून घेतल्या आहेत. हे पहा, मस्त सर्व स्वयंपाक तयार आहे. चला तर मग आता ताट बनवूया. मी इथे आमरस, कटाची आमटी, भात, भजे, पापड, कुरडई आणि पुरणपोळी ठेवली आहे. हे पहा, मस्त अशी आमरस पुरणपोळी थाळी तयार आहे. मस्त त्यावरती तूप. खूप सोपी पद्धत आहे. खूप खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखविली आहे. एकदा नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. धन्यवाद.